Shiva शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होत आहे आणि अशातच कालच्या एपिसोडमध्ये काय झालं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. Shiva आणि आशूचं लग्न होतं. दिव्या मंडप सोडून निघून जाते, आशूशी मग Shivaचं लग्न होतं. आणि अशातच आता कालच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळालं की दिव्या आणि चंदनचं सुद्धा लग्न झालेलं आहे. दिव्या आणि चंदन आता आपल्या घरी जायला निघालेले आहेत. पण इथे येतो एक ट्विस्ट, जेव्हा चंदन दिव्याला सांगतो की तो तिला घरी घेऊन जाणार नाही आहे, कारण तो तिला आपलं नेमकं प्रॉब्लेम काय आहे हे सांगत नाही आहे. आणि यानुसार चंदन दिव्याला भुलवतो आणि एका कारमधून तिला एका हॉटेलला घेऊन जातो आणि तिला सांगतो आपण काही दिवस आता इथेच राहणार आहोत. तो दिव्याला या सगळ्या गोष्टींचा हवाला देऊन तिला भुरळ पाडण्याचा प्रयत्न करत आहे. एकीकडे कार आणि हॉटेल हे पाहून दिव्याला सुद्धा भुरळ पडते आणि ती चंदन आपल्याला का घरी घेऊन जात नाही आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न सुद्धा करत नाही. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळालं काल की आशू आणि Shivaचा गृहप्रवेश झाला. गृहप्रवेशादरम्यान होतं असं काही की Shiva जेव्हा माप ओलांडून घरात येण्याचा प्रयत्न करते तेव्हा Shiva माप असं ओलांडते की ते माप जाऊन सुहासला लागतं आणि त्यावरून कीर्ती घरात खूप तमाशा करते. Shivaच्या गृहप्रवेशानुसारच हा सगळा तमाशा होतो. तेव्हा Shivaची सासू सुद्धा तिला म्हणते की अजून तू घरात आली नाहीस तर एवढे तमाशे होत आहेत, भांडणं होत आहेत, पुढे काय होणार आहे माहीत नाही. सगळे Shivaला सुनावून निघून जातात आणि मग रामभाऊ Shivaला घरात घेऊन येतात. यानंतर बघायला मिळतं की Shiva घरात ॲडजस्ट होण्याचा प्रयत्न करते. ती आशूशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण आशू तिला अजिबात भाव देत नाही आहे. तो तिला म्हणतो की मी तुझ्याशी फक्त भाऊनी सांगितलं म्हणून लग्न केलंय, मला तुझ्यात काहीही इंटरेस्ट नाही आहे. Shivaला हे सगळं ऐकून वाईट वाटतं, पण ती काही रिॲक्ट करत नाही. दुसरीकडे बघायला मिळतंय की Shiva डिप्रेशनमध्ये आहे. ती या सगळ्या गोष्टींचा विचार करते. ती एकटी राहते आणि तिला कोणाच्या तरी साथीची गरज आहे. अशातच रामभाऊ तिथे येतात आणि तिची समजूत काढतात. रामभाऊ आलेले आहेत. त्यांनी Shivaला सांगितले की हे दिवसही निघून जातील, तुलाही एक्सेप्टन्स मिळेल. सध्या तुला फक्त जे चाललंय त्यानुसार वागावं लागेल आणि तुझी साथ बाकी सगळ्यांनी सोडली तरी मी सोडणार नाही. रामभाऊंच्या या शब्दांनी Shivaला दिलासा मिळतो. दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतंय की संपदा आणि Shiva एकाच खोलीत झोपत आहेत. संपदा Shivaला एंटरटेन करण्याचा प्रयत्न करते, पण Shiva आपल्याच धुंदीत आहे. तिथे दुसरा दिवस सुद्धा सुरू होतो. दुसऱ्या दिवशी सकाळची पूजा असते. Shivaला उठायला लेट झालेला आहे. त्यानंतर ती लवकर लवकर घाईत रेडी होते आणि तुळशीची पूजा करते. तिला तिची तिथे सासू बघते आणि ती विचार करते की कशी ही मुलगी आहे, लग्नाचा पहिला दिवस आहे आणि तिने साडी सुद्धा नेसली नाही आहे. ह्या सगळ्याचा विचार करून सासू तिथून निघून जाते, पण तेव्हाच तिला मदत करते संपदा आणि तिची आई आणि ते सांगतात की तुला साडी नेसावी लागेल. हे ऐकून Shivaला पहिला तर धक्का बसतो. ती पुन्हा एकदा आशूकडे जाते आणि त्याच्याकडे मदतीची मागणी करते, पण आशू सरळ शब्दात मानत नाही. त्यानंतर ती रामभाऊंची धमकी त्याला देते आणि मग आशू म्हणतो मला धमकी देऊ नकोस, मी तुझी मदत करायला नाही असं म्हणालो नाही आहे. आशू Shivaच्या सांगण्यावरून कीर्तीकडे जातो आणि कीर्तीची एक साडी घेऊन येतो Shivaला नेसण्यासाठी. तीच साडी नेसायला घेऊन Shiva निघून जाते. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे पहिला दिवस असा आहे तर पुढील आयुष्य कसं असणार आहे shiva आणि आशूचं. सध्या तर shiva करते साडी नेसण्याचा प्रयत्न आणि घरच्यांसोबत सामावून जाण्याचा. तुमचं या ट्रॅकवर काय म्हणणं आहे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.